हजार रुपये, 2000 रुपये, 2000 रुपये करे एन एस. हे किती?
भेटली पाहिजे.
एस ए कर भाऊ. हे किती? 1500, 1600, 1600 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये एन एस कर.
SK.
हे किती? हे 700, 800, 1000 रुपये, 1000 रुपये, 1025, 50, 1100, 1100 रुपये एस के कर. हे 15, 16, 17, 18, 2000 रुपये, 2000 रुपये एन एस कर. हे 12, 13, 14, 1400, 1400 रुपये, 1400 रुपये एन एस के.
700 कर तेवढं.
1900, 2000 रुपये, 2000 रुपये एन एस कर. हे 1500, 1600, 1700, 1800, 1800, 1900, 1900 रुपये एन एस कर. हे 500, 600, 700, 800, 800 रुपये, 800 रुपये एन एस कर.
शे येते.
600, 700, 800, 1000 रुपये एस के कर.
1000 रुपये SK.
1000, 11, 12, 13, 14, 1400 रुपये, 1400 रुपये एन एस कर. हे 15, 16, 17, 18, 1900 रुपये, 1900 रुपये एन एस कर.
NS. 500.
700 म्हणलं आता काय.
700 रुपये, 7.5, 7.5,
साडे
800 म्हणा तेवढं.
800, 800 रुपये एस सी कर. हे किती?
700.
हे 700, 800, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये एस सी कर. किती? हे 15, 16, 17, 18, 2000, 21, 2100 रुपये.
1700 NS.
अरे यस. हे किती? हे 17, 18, 2000 रुपये, 25 रुपये, 50
2000.
21 मान.
रुपये, 2100 रुपये. किती का? 2100 रुपये एस कर.